नमस्कार मॅडम, मा मा- माझं नाव गोविंद वसंत कुलकर्णी. मी दुर्गा माता ज्येष्ठ नागरिक संघाचा बारा वर्षापासून सभासद आहे. मी राहायला जेल रोड, शिवाजीनगर येथे आहे. माझा एक प्रश्न असा आहे की वृद्धांना दातांची तपासणी अ, नियमित का आवश्यकता आहे?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कविता भालेराव. गेल्या वीस वर्षांपासून जेल रोड, नाशिक रोड येथे मी प्रॅक्टिस करते. माझं समृद्धी डेंटल क्लिनिक आहे. मागच्या दोन भागांमध्ये आपण मुलांचे आणि काही सिनियर सिटीजन्सचे दातांविषयीचे प्रश्न जाणून घेतले. आज या एपिसोडमध्ये सुद्धा आपण अजून काही सिनियर सिटीजन्सचे प्रश्न जाणून घेणार आहोत. गोविंदजी यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की उतार काळात दातांचं रेग्युलर चेकअप केलं पाहिजे का? तर होय, निश्चितच गोविंदजी, उतार वयात दातांची विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण ह्या वयांमध्ये दात किडणे, हिरड्यांचे आजार किंवा तोंडाचा कर्करोग यासारखे जे आजार आहेत ते आपल्याला डिटेक्ट करता येऊ शकतात. म्हणजे दातांचे जे आजार आहेत ते टाळण्यासाठी आणि ते शोधण्यासाठी नियमितपणे दातांचं चेकअप हे केलंच पाहिजे. उतार वयामध्ये विशेषतः दातांची झीज झालेली असते, काही प्रमाणात दात गेलेले असतात आणि काही किडलेले सुद्धा असू शकतात. तर अशा वेळेस दात बसवून घेणे, दातांची योग्य ती निगा राखणे, दात स्वच्छ करून घेणे यासाठी तुम्ही दर सहा महिन्यांनी तुमच्या रेग्युलर डेंटिस्टला भेट देणे आवश्यक आहे.
नमस्कार, मी रमेश शांताराम डहाळे, दुर्गामाता ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष आहे. माझं वय पंच्याहत्तर आहे. मला दातांसंबंधी एक असा प्रश्न आहे की जे दातांचे वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात त्यांचा ज्येष्ठांच्या आरोग्यावर काय परिणाम होतो?
रमेशजींनी विचारलं आहे की दातांच्या समस्यांचा आपल्या शरीरावरती काही परिणाम होऊ शकतो का? तर निश्चितच दातांच्या ज्या समस्या आहेत, दात किडलेले जर असतील तर निश्चितपणे तुमच्या आरोग्यावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो. जसं की जर दात व्यवस्थित नसतील, तुम्हाला नीट चावता येत नसेल तर अपचन होते. अपचन झाल्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते. तसंच अपचन झाल्यामुळे तुम्हाला विकनेसही जाणवू शकतो आणि मालन्यूट्रिशन होऊ शकतं. तसंच डायबेटीस म्हणजेच मधुमेह हा उतार वयात आढळणारा कॉमन आजार आहे. जर डायबेटीस असेल आणि जर तुमचं अन्नपचन व्यवस्थित होत नसेल, तुम्हाला व्यवस्थित खाता येणार नसेल, तर तुमच्या रक्तातली साखर निश्चितच कमी जास्ती प्रमाणात होऊ शकते. साखर कमी जास्त प्रमाणात झाल्यानंतर ती हिरड्यांमध्ये जास्ती प्रमाणात जमा होते आणि हिरड्यांचे आजार होऊ शकतात. म्हणजेच ते एक प्रकारचं सायकल तयार होतं की हिरड्यांचे आजार आणि शुगर याचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे तुमचे दात जे आहेत ते तुम्ही व्यवस्थित मेंटेन केले तर तुमचं शुगर लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये राहू शकते.
नमस्कार मॅडम, माझं नाव तारा सुभाष बायती, वय त्र्याहत्तर. मी दुर्गामाता ज्येष्ठ नागरिकची सदस्य आहे. मला वृद्ध वयाने अन्न चावण्यास थोडा अडथळा येतो. ती अडचण आहे तर काय करावे?
तारा मॅडमने आपल्याला विचारलेलं आहे की त्यांना व्यवस्थित चावता येत नाही. तर हा जो प्रश्न आहे तो सगळ्यांनाच पडलेला असतो की आपल्याला व्यवस्थित चावता येत नाही. त्यासाठी पहिलं तर जे आहे ते म्हणजे तुमच्या डेंटिस्टला तुम्ही भेट द्या.
दातांमध्ये कीड लागलेली असू शकते किंवा हिरड्यांचे आजार झालेले असू शकतात. काही वेळेस वृद्धापकाळामध्ये बरेच दात निघून गेलेले असतात, पडलेले असतात किंवा तुटलेले सुद्धा असतात. तर अशा वेळी व्यवस्थित चावता येत नाही. तर अशा दातांवरती सुद्धा योग्य वेळी योग्य तो उपचार केला तर तुम्हाला व्यवस्थित जेवण करता येईल. काही वेळा उतार वयामध्ये जबड्यांचा सुद्धा आजार असू शकतो. जर आपले जबड्याचा जो जॉईंट आहे तो जर व्यवस्थित काम करत नसेल तरी सुद्धा नीट चावता येत नाही. तर अशा ज्या विविध समस्या आहेत त्यासाठी तुमच्या डेंटिस्टला रेग्युलरली भेट देणे हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला उपचार करून व्यवस्थित जेवण करता येईल.
नमस्कार मॅडम, माझे नाव काशीनाथ ओंकार पाचपांडे, वय वर्ष सत्याहत्तर. मी दुर्गामाता ज्येष्ठ नागरिक संघाचा सभासद आहे. माझा प्रश्न असा आहे की उतार वयात कृत्रिम दात वापरताना काय काळजी घ्यावी?
काशीनाथ सरांनी आपल्याला विचारलेलं आहे की उतार वयामध्ये कृत्रिम दातांची काळजी कशी घ्यायची. तर उतार वयामध्ये जेव्हा आपण कृत्रिम दात बसवतो तेव्हा त्यांची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. कृत्रिम दातांची काळजी घेताना तुम्ही योग्य तो मऊ ब्रश वापरला पाहिजे आणि डेंचर क्लीनरने दात स्वच्छ केले पाहिजे. तर डेंचर क्लीनरचं सोल्युशनसुद्धा मिळतं आणि टॅबलेटसुद्धा मिळतात, त्या तुमच्या डेंटिस्टकडनं तुम्ही प्रिस्क्राईब करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे प्रत्येक जेवणानंतर दात स्वच्छ धुतले पाहिजे. शक्यतो डेंचर हे वाहत्या पाण्याखाली धुवा, म्हणजे त्यातले अन्नकण जे आहे ते निघून जातील. त्याचप्रमाणे डेंचर धुताना खूप काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून ते डेंचर खाली पडणार नाही. यदा कदाचित जर तुमचं डेंचर खाली पडलं, कवळी तुटली तर ती कृपा करून घरी जोडण्याचा प्रयत्न करू नका, कोणताही ग्लू त्याला लावू नका. ताबडतोब तुमच्या डेंटिस्टकडे जाऊन ते रिपेअर करून घ्या. रात्रीच्या वेळी सुद्धा तुम्ही कवळी काढून ठेवली पाहिजे, जेणेकरून तुमच्या हिरड्यांना आराम मिळेल. हिरड्यांना सुद्धा रक्तभिसरण वाढवण्यासाठी त्यावरती मऊ ब्रशने ब्रश केले पाहिजे आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही रेग्युलरली म्हणजेच दर सहा महिन्यांनी डेंटिस्टला भेट दिली पाहिजे, जेणेकरून जर काही तुमच्या डेंचरमध्ये प्रॉब्लेम असेल, हिरड्यांमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा उतार वयामध्ये जर तोंडाचा कर्करोगसुद्धा होण्याचं प्रमाण जास्ती असतं, अशा काही गोष्टी तुम्ही रेग्युलरली चेक करून त्या टाळू शकतात. आज आपण काही सिनियर सिटीजन्सचे प्रश्न जाणून घेतले आणि त्यांना योग्य ते समाधानकारक असे उत्तरं देण्याचा प्रयत्न केला. आपण भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या दवाखान्याला भेट देऊ शकता किंवा या माध्यमातून माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.